मित्रो, आज एक नवा विषय आपल्यासमोर मी ठेवणार आहे. एका विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की सर, कधी उदास झालं, निराश झालं तर काय वाचायला पाहिजे? आता मी आजच्या भागामध्ये तुम्हाला कविता कवितांचं वाचन हे तुम्हाला प्रेरणा देणारं ठरू शकते, पण त्या कविता मात्र प्रेरणादायी असल्या पाहिजे. तर आज काही प्रेरणादायी कविताचा आधार घेऊन आपल्याला उदास, निराश, काळजी, तुमच्या मनाला आलेलं मळब, मनावर चढलेली काळजी दूर करण्यासाठी थोडंसं आपण चर्चा करू, गप्पा मारूया. काय आहे माहिती आहे का, या मना आपण ह्या जगाबद्दल जे विचार करतो, व्यक्तीबद्दल जे विचार करतो, घटना प्रसंगाबद्दल जे विचार करतो, विचार करून करून थकतात अनेक जण. आणि तो ना जे थकणारे विचारही असतात ते नकारात्मक, थकवणाऱ्या भावना असतात त्या नकारात्मक, आणि थकवणाऱ्या कल्पना देखील नकारात्मकच असतात. ते तुमच्या डोळ्यासमोर अंधार उभं करतात, तुम्हाला उदास करतात, निराश करतात. आता सगळं संपलंय असं तुम्हाला वाटायला लागतं. आणि अशा प्रसंगी जर एखादी कविता तुम्हाला जर वाचायला मिळाली, काही जणांना तर वाटतं आता सगळं संपलंय, असं काही राहिलेलं नाहीच. मग अशा या उदास निराश झालेल्या मानसिकतेचा शेवट काही जण स्वतःचा बळी घेण्यामध्ये करतात. स्वतःचा बळी घेणे यालाच आत्महत्या म्हणतात. अशा वेळी थोडीशी प्रेरणादायी एखादी प्रेरणादायी कविता गुणगुण गुणगुणली पाहिजे. म्हणून मित्र, कुठेतरी आणि कशात तरी असावी माणसाला गोडी, लागतेच ना दुःखाच्या वेळी विसाव्याला जागा थोडी. ही माझी चार ओळी आपल्यासमोर मी ठेवलेली आहे. आता पुढची कविता मी जे ठेवणार आहे ती सुरेश भट यांची आहे. विजलो आज जरी मी, विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. मित्रो, तुम्ही संपादित केलेलं सामर्थ्य, शहाणपण, कौशल्य, ज्ञान एखाद्या पराभवानं, एखाद्या कोणाच्या तरी कुचक्या आणि टिचक्या बोलण्यानं तुम्ही संपलेले नसतात. एक एखादा पराभव म्हणजे पूर्णविराम नसतो. ही गोष्ट ज्याला कळते ती सातत्यानं स्वतःचं सामर्थ्य वाढवत पुढे वाटचाल करतात. आणि ज्यांची वाटचाल गतीनं असते ना, त्यांचे विरोधक दुबळे, नकारात्मक, खदाडू पिदाडू असले सहज पाठीमागे पडून जातात मित्र. त्यामुळं अशा नकारात्मक विकृत लोकांच्या बोलण्याने, विकृत लोकांच्या वागण्याने तुम्ही उदास निराश होऊ नका पोरांनो. मग अशा प्रसंगी विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. माझ्यात प्रचंड सामर्थ्य आहे, माझ्यात प्रचंड शक्ती आहे, माझ्यात प्रचंड कौशल्य आहे, माझ्यात प्रचंड सामर्थ्य आहे. या सामर्थ्याचा वापर करून, ध्येय निश्चित करून लात मारेल तिथं पाणी काढण्याची माझ्यामध्ये हिंमत आहे. माझं कौशल्य, माझं शहाणपण, माझं शक्तीचं रूपांतर माझ्या मी धनात करेल, मानात करेल. ही ही ज्योत आधी तुमच्या अंतकरणात पेटली पाहिजे. सुरेश भटांनी च्या पुढच्या चार ओळी मी तुमच्या समोर ठेवतो आणि थोडं बोलतो. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. हा सकारात्मक विचार तुमच्या रोमारोमामध्ये भिनला पाहिजे. तुम्हाला कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तर उडून पुढे जाता आलं पाहिजे. कधी कधी बाजून पुढे जाता आलं पाहिजे. लाजून आणि संकोचून मान मानेमध्ये डोकं घालून बसल्यानं माणसं मोठी होत नसतात. डोकं लढवून माणसं मो मोठी होत असतात. सध्या डोके उडवून काही जणाला आपल्याला मोठं व्हावं असं वाटत असेल, हे डोकं उडून मोठं होणाऱ्यांची जागा तुरुंगात असते, लक्षात ठेवा. त्यांच्या नादी लागू नका तुम्ही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही, असं तुम्हाला वाटलं पाहिजे. जगात अजून जन्माला यायचं आहे. माझ्या यशाला अडवणारा, माझ्या सामर्थ्याला अडवला अडवणारा तुमचा यशाचा रथ थोडा वेळ कोणी थांबू शकेल, कायम थांबू शकणार नाही. अशा पद्धतीचा विचार तुम्हाला सातत्यानं करायला पाहिजे. आणि कधी कधी लोक नुकसानही करतात तुमचं. अशा प्रसंगी तुम्ही सुरेश भटांच्या चार ओळी पुढा पुन्हा एकदा त्या पुढं मी सांगेल. माझी झोपडी जाळण्याचे, कवी सुरेश भट पुढं म्हणतात, माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही.
माझ्या झोपडीला जाळण्या इतकी आग ती ज्वलंत नाहीये. इथं हे शब्दशः अर्थ घ्यायचा नसतो कवितेला. म्हणजे तुमचं इथं झोपडी म्हणजे केवळ झोपडी आहे असं नाहीये, ते तुमचं आयुष्य आहे. आयुष्य जाळण्याचा, आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा काही चुटूरबुटूर लोक प्रयत्न करत असतात. अशा चुटूरबुटूरला तुम्ही जळण्यात, तुम्ही म्हणजेच तुमचं स्वप्न जळण्यामध्ये, तुमचं ध्येय थांबण्यामध्ये एवढे तुम्ही दुबळे नाही आहात. ते असे थोडे थोडे प्रयत्न करत राहतील, परंतु अशा वेळी तुम्ही म्हटलं पाहिजे, झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. पुढं कवी म्हणतो, वादळे होती आतुर, वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही, थांबण्यास उसंत नाही. तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेनं तुम्हाला सातत्यानं जात राहिलं पाहिजे. तुम्ही उसंत, थांबणं आराम हराम आहे अशा पद्धतीनं पंडित जवाहरलाल नेहरूजींनी सांगितलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ झोप घेऊ नये का? हा, झोप घ्यायची, पाच सहा तास झोप घ्यायची, त्यानंतरच्या प्रक्रियेसाठी त्यासाठीच्या आयुष्याला उद्देशून सांगितलेलं आहे ते. हा, शब्दशः अर्थ घ्यायचा नसतो विधानांचा आणि कवितेचा सुद्धा. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो. कवी म्हणतोय येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो. एक लक्षात ठेवा, वाटेमध्ये गतिरोध येतात, गतिरोध येतात, चढ उतार येतात, मान अपमान, कट कारस्थान, विजय आणि पराजय हे सगळं येतात, तरी आपण आपली वाट चालली पाहिजे. कविता कवी सांगतो, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो. मी या ठिकाणी माझी चार ओळी तुमच्या समोर ठेवतो. एक विजय आणि पराजय येतात आणि जातात, मनाला लावून घ्यायचं नसते. उसळून आलं दुःख तरी कोसळायचं नसते, उसळून आलं दुःख तरी कोसळायचं नसते. आता सुरेश भटांच्या पुढच्या दोन ओळी मी या ठिकाणी ठेवणार आहे. अडथळ्यांना भिवून अडखळणे, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. कवी म्हणतोय माझ्या पावलांना हे पसंत नाही, अडथळे आले म्हणून भिवून थांबणं, अडखळणं पसंत नाही. ज्याला थांबणं पसंत नसते त्यांच्याकडे विजय हा येतच असतो. ही वस्तुस्थिती कवीने या ठिकाणी सांगितलेली आहे. मित्रो, काही काही गोष्टी तुम्हाला झुगारून द्याव्या लागतील.
नकारात्मक विचार, नकारात्मक भावना, नकारात्मक कल्पना, लोकांचं कुचकं टिचकं बोलणं हे तुमच्या मनात येऊ देता कामा नये. माझ्या एका नाटकामधलं एक प्रसंग तुम्हाला त्या नाटकातला सांगेल, जे आगामी नाटक येणार आहे त्याच्यामध्ये. त्यातला एक नायक आहे, तो नायक ध्येयानं झपाटलेला नायक आहे आणि या झपाटलेल्या नायकांना हरवणाऱ्या प्रवृत्ती त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतायत. तो देशहिताचं काम करतोय, परंतु हे देशविघातक मानसिकता, विकृत मानसिकता त्या नायकाला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि थांबवण्याचा प्रयत्न करून वेगवेगळे आरोप प्रत्यारोप कटकारस्थानं त्यांच्या विरोधात होतात. तशा पद्धतीची वर्तमानपत्रात एक बातमी छापून आणली जाते. यातला जो नायक आहे त्या नाटकातला, त्या नायकाला त्यांचा जो चाहता असणारा एक युवक ती बातमी थोडासा घाबरत घाबरतच त्यांच्या समोर असा नेऊन द्यायला प्रयत्न करतो. तो नायक त्यातला सहज बघतो आणि म्हणतो, कचऱ्याची जागा कचरा कुंडीत असते, कचऱ्याची जागा कचरा कुंडीत असते, कचरा देवघरात आणायचा नसतो. कचऱ्या कचऱ्याची जागा कचरा कुंडीत असते, कचरा देवघरात आणायचा नसतो. त्यातून त्या वाक्यातून हे सूचित करायचं आहे की नकारात्मक गोष्टी चघळत बसायचं नाही, नकारात्मक गोष्टी वाचत ऐकत पाहत बसायचं नाही, त्यांना असं कचरा कुंडीत फेकून द्यायचं आणि पुढे जायचं असते. म्हणून त्या ठिकाणचं वाक्य आहे, कचऱ्याची जागा कचरा कुंडीत असते, कचरा देवघरात आणायचा नसतो. म्हणजे हे डोकं म्हणजे मेंदू जे आहे, सुपीक मन अंतकरण चित्त, हे देवघर असं संबोधून ते वाक्य आलेलं आहे मित्र. इथं मला रवी बावडेकर यांच्या एक तुमच्या समोर एक चार ओळी मी आता ठेवणार आहे. त्यांनी असं म्हटलंय, सा सोपं सोपं आहे, कुणाचं हसणं कोणाचं रुसणं, हजार प्रश्न दे जुगारून. कुणाचं हसणं कुणाचं रुसणं, हजार प्रश्न दे जुगारून. तुम्ही जोपर्यंत एखादं एखादं जाळ तुमच्या अंगावर पडलेलं आहे, आणि एक गोष्ट या निमित्तानं सांगतो. एकदा एक थवा, कबुतरांचा थवा आकाशातून विहार करताना खाली बघितलं त्यांनी, त्यांना दाणे दिसले. दाणे दिसलेल्या प्रसंगी त्यांना मोह झाला दाणे खाण्याचा. पण त्या कबुतरांच्या नायकानं सांगितलं, तुम्हाला दाणे दिसतायत, जाऊ नका. पण त्या कारण तिथं दाणे आहेत, त्याबरोबर तर फास देखील आहे. फासा घात घालून बसलेला आहे शिकारी. या शिकाऱ्यांपासून सावध राहा. तुमच्या मानसिकतेची शिकार करणारे, तुमच्या भावनेची शिकार करणारे, तुमच्या कल्पनेचे शिकार करणारे, तुमच्या ध्येयाची शिकार करणारे जागोजागी टपलेले असतात गिधाडन. या गिधाडांपासून तुम्हाला सावध राहावं लागेल, नाहीतर तुमचं मानसिक विश्व, तुमचं भावविश्व, तुमचं कल्पना विश्व, तुमचं सुंदर जगणं, सुंदर जग उद्ध्वस्त करणारी ही अवलाद तुम्हाला वाट पावलं पावली भेटू शकते. अशा वेळी तुम्हाला सावध राहावं लागेल मित्रांनो. मग त्या नायकानं सांगतात ते ऐकत नाहीत आणि तिथं जाऊन फसतात, दाणे खातात. त्या दाणे खाण्याबरोबरच त्यात अडकले जातात. अडकून एक एक बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय, ते जाळं काही त्यांना दाद देत नाही. तेव्हा त्यांनी विचार, मग ते नायक सांगतो त्यांना की आता तो आपल्याला सगळ्यांना एकजुटीनं उडावं लागेल. नायकही सोबतच असतो आणि सगळे एकजुटीनं ते जाळच घेऊन उडतात आणि ते जाळं घेऊन उडत जातात जातात. त्या कबुतराच्या नायकाचा जो मित्र आहे उंदीर, उंदराकडे जातात. उंदराकडे जाऊन उंदराला सांगतात, उंदर उंदीर दादा, उंदीर दादा, हे जाळं का कातरून आम्हाला बाहेर काढ. तेव्हा तो उंदीर म्हणतो, तू माझा मित्र, यांना कशाला काढतो, मी काढणार नाही, तुलाच तेवढं एकट्याला काढतो. ए पहा म्हणे, मित्राचा सगळे मित्रांचे मित्र आपले मित्र असतात, समाजाने सगळ्यांना बाहेर काढ. तेव्हा सगळ्यांना बाहेर काढलं मित्रांनो. मित्र, अशा प्रसंग, अशा मोहात तुम्ही अडकू नका आणि शक्तीच्या बळावर पुढे जाण्याचा बडा प्रयत्न करा. रवी बावडेकरांचेच दुसरे चार ओळी तुमच्या समोर मी ठेवतोय. कुणाच्या मनात कुणाच्या मनात मन गुंतलेलं, भान खुंटलेलं, दे जुगारून. कुणाच्या मनात मन गुंतलेलं, कुठेतरी मन गुंतते माणसाचं. हा हा गुंतलेलं मन अभ्यासात गुंतत नाही, कामात गुंतत नाही, ध्येया ध्येयासाठी कराव्या लागणाऱ्या कृती आणि युक्तीत जेव्हा गुंतत नाही, समरस होत नाही, तेव्हा त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला ध्येय प्राप्ती होत नाही, यश प्राप्ती होत नाही. अशा प्रसंगी कवी सांगतोय, कुणाच्या मनात मन गुंतलेलं, भाव भान खुंटलेलं दे झुगारून. कधी कधी भान माणसाचं बेभान होऊन जाते, भानच राहत नाही. अशा खुंट त्या त्या मनस्थितीला कवी म्हणतोय भान खुंटलेलं आहे. हे आपल्याला झुगारून द्यावं लागेल. कुणाच्या मनात मन गुंतलेलं, भान खुंटलेलं दे झुगारून. ह्या चार चार ओळी मी तुमच्या समोर त्यांच्या ठेवल्या, त्या एका कवितेतल्याच आहेत त्या. दे झुगारून नावाची कविता त्यांची आहे. मित्र हो, आयुष्यामध्ये पराभव येतील. अशा प्रसंगी एक दोन ओळी तुम्ही लक्षात ठेवा. फिरून या डाव मांडावा दुसरा, हाची आसरा मानवासी. फिरून या डाव फिरून या डाव मांडावा दुसरा, हाची आसरा मानवासी. तुम्हाला पुन्हा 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 प्रयत्न करावे लागेल. मन एकाग्र करण्याचा प्रयत्न तुम्ही करत असता, ते तुमचं मन एकाग्र होत नाही, तुम्हाला पराभव वाटतो. पण परत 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 तुम्ही एकाग्र होण्यासाठी साधना केलात तर तुम्ही एकाग्र एके दिवशी व्हालच. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. तुकोबाराय म्हणतात असाध्य ते अभ्यासाच्या बळावर साध्य होऊ शकते. असा विचार तुम्ही करायला शिका, त्यातून तुम्ही खूप मोठे हो. प्रार्थना करताना प्रार्थना मला हे then ते दे, चिवडान then barfi दे मागू नका. ह्या ह्या परम परमशक्तीकडे, ह्या निसर्गाच्या शक्तीकडे, इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रस्ते पे हम से भूल कर ही भूल कोई भूल होना. अशा पद्धतीची कविता गुणगुणायचा. प्रत्येकाचा आवाज स्वर वेगवेगळा असू शकतो. आता मी वक्ता आहे, बोलत बोलण्यामध्ये माझं थोडं भाव प्रभुत्व आहे, कदाचित का या गायनामध्ये नाही, पण आपण गरुड उडाले म्हणून चिमणीनं उडायचं नाही असं कोणी सांगितलं? प्रत्येकाने आपापल्या परीनं आपल्या अभिव्यक्ती करत पुढं गेलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. आता एक कविता तुमच्या समोर ठेवतोय, ती गुरु ठाकूर यांची कविता आहे ना, आपण थांबूया. अतिशय सुंदर अशी कविता आहे. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखिनी रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
ज्यांच्याकडे प्रश्न सोडवण्याचा सामर्थ्य असते तीच माणसं यशस्वी ठरतात. तुमच्याकडे उत्तर देणारी प्रक्रिया असलीच पाहिजे. तुम्ही उत्तरावरच लक्ष केंद्रित करा मित्र. तुम्ही उत्तर देत देत वाटचाल करा, यशस्वी व्हाल. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाला लावून अत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. एका पिक्चरमध्ये नाना पाटेकर सुद्धा म्हणतात आपल्या पत्नीला, यशवंत नावाचा पिक्चर आहे, आंखों में आंखें डालकर बात करना डरना नाही. तुम्हाला तुमच्या नजरेमध्ये जबर असलीच पाहिजे, तुमच्या नजरेमध्ये ताकद असलीच पाहिजे. नजरेत तेव्हाच ताकद येते, कृती आणि उक्तीमध्ये सामर्थ्य असते आणि पारदर्शकता असते. पुढे सर्वच स कविताबद्दल बोलणार नाही, पण काही कविता पुढं वाचेल आणि आपण पुढे जाऊया. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्यांची, असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळतो मिळती सत्तर. कवी म्हणतो असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळती सत्तर. कारण याला दांडगी इच्छा म्हणजे दुर्दम्य इच्छा शक्ती. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ. तुकोबाराय म्हणतात निश्चय करा तेच तुमचं फळ आहे. असाध्य ते साध्य करीत असा असं कारण अभ्यास तुका म्हणे. ओली भोळ ओली मोळ भेदी खडकाचे अंग, ओली मूळ भेडी भेदी ओली मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्य सिद्धी. ओली मूळ जर खडक भेदून जाऊ शकते तर अभ्यासाच्या बळावर तुम्हाला जे काही साध्य करायचे ते साध्य करू शकता, असा विचार या ठिकाणी कवी सांगतात. म्हणजे कवी संत तुकोबाराय सांगतात. इथं इथं जे गुरु ठाकूर यांनी सांगितलेले ते असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळती सत्तर. अनेक मार्ग मिळतात, इच्छा तिथे मार्ग आपण ऐकत असतो. तसं तुमची दांडगी इच्छाशक्ती ठेवा, तुम्हाला ही निसर्ग शक्ती तुम्हाला अनेक मार्ग दाखवते आणि त्या मार्गासाठी जे बळ लागते ते बळ सुद्धा देते, शहाणपण देते, ती क्षमता विकसित करते. फक्त पावलं चालायला लागा, पावला पावलाने प्रवास होत जातो, थांबला तो संपतो. थांबू नका.
पुढं कवीने सांगितले, असे दांडगी इच्छा ज्यांची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्यापासून पळ नाही काढायचा, कारण लक्षात ठेवा, तुम्ही पळालात तरी वार होतात, पळणाऱ्याच्या पाठीवर वार वार होतात आणि सामना करणाऱ्यांच्या छातीवर वार होतात. छा वार तर होणारच आहे आयुष्यामध्ये, जीवन जगण्यात असं ताण तणाव संकट टीका टिप्पणी हे सगळं होणारच आहे, पण तुमचं ध्येय तुम्हाला सोडता कामा नये. आयुष्यात तुमची वाटचाल तुम्हाला खंबीरतेने, आत्मविश्वासाने, दुर्दम्य इच्छाशक्तीने तुम्हाला करत राहावंच लागणार आहे. पुढं कवी म्हणतो, पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पण पाय मात्र जमिनीवर असावे. त्याचा अर्थ असा आहे की तुमचा इतिहास तुम्ही विसरता कामा नये, तुम्ही ही भूमी विसरता कामा नये, तुमची भूमिका विसरता कामा नये, तुमचा इतिहास विसरता कामा नये. आणि आपल्या या मातेशी आणि माईशी इमान विसरता कामा नये आणि आपल्या माणसाशी नाळ विसरता कामा नये. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. कधी कधी प्रतिकूल परिस्थिती आहे, काही देण्याची वेळ आली, काही त्याग करण्याची वेळ आली, तरी हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, ये तू आता. कारण जेव्हा तुम्ही संकटाशी सामना करण्यासाठी, प्रतिकूलतेला सामना करण्यासाठी तुमच्या जे काही आळस आहे, तुम्हाला जे काही काम करावं वाटत नाही, कामाची भीती वाटते, काम होत नाही असे वाटते, त्याला आव्हान दिलं पाहिजे, यस मी काम करू शकतो, I am winner, I can do it. माझं प्रत्येक पाऊल ध्येयाच्या दिशेने जाणार आहे आणि मी जे काही ठरवलं ते मी करतच असतो. आणि अशा प्रसंगी तुम्ही ठण संकट जर आले तर संकटाला संधी समजून संकटावर मात करत पुढं जावाच लागते. कारण संकट संकट अडचणी अडथळे हे सगळ्यांनाच येतात. ज्यांना संकट वळण लावतात ती माणसं लहान राहतात, जे संकटाला वळण लावतात ती माणसं मोठी होतात. परिस्थिती ज्याला वळण लावते ती माणसं लहान राहतात, जे परिस्थितीला जे वळण लावून पुढे जातात, स्वतःचा इतिहास निर्माण करतात, त्यालाही जग वंदन करते. अपकीर्ती करणारेच कीर्ती करतात.
निंदा करणारेच आरती लिहितात. संत तुकोबांची निंदा करणाऱ्यांनीच आरती लिहिलेली आहे त्यांची. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, करून जावे असे काही दुनियेतून या जाताना. तुम्ही प्रत्येकाने एक विचार केला पाहिजे, हे जग मला सोडायचं आहे, त्या दिवशी मी काय सोडून जाणार आहे, माझं का माझ्या काय कृती या जगात सोडून जाणार आहे, काय उक्ती मी जगात सोडून जाणार आहे, माझे काय ग्रंथ सोडून जाणार आहे, माझे काय जे काही मी निर्माण केलेलं आहे, किती माणसं घडवलेत, ते घडवलेली माणसं सोडून जाणार आहे, ज्यांना प्रेम लावून मोठं केले ही माणसं सोडून जाणार आहे, काय सोडून जाणार आहे. त्या माणसाचं मोठेपण कशावर मोजलं जाते, तर त्या माणसानं आयुष्यात किती माणसं मोठी केली यावरून मोजलं जाते मित्रांनो. म्हणून तू किती माणसं मोठी करण्यासाठी तुमचं योगदान तुम्ही देत आहात याचा विचार करा आणि स्वतःलाच म्हणा की नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, करून जावे असेही काही दुनियेमधून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. तुमचा तुम्हाला जेव्हा हे जग शेवटचा निरोप देणार आहे, चार लोकांच्या तरी डोळ्यात पाणी आलं पाहिजे. माझा आधार गेला, माझा आधार वड गेला, माझी माया गेली, माझी छाया गेली, माझी ममता गेली, माझी प्रेरणा गेली, माझं प्रोत्साहन गेलं, माझं माझं होकायंत्र गेलं, माझं दिशादर्शक गेलं. अशा पद्धतीने चार शब्द तरी चार माणसाच्या तोंडून यावं, असं अर्थपूर्ण आपण जीवन जगावं असं कवीला वाटते. गहिवरून यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. या काळालाही वाटलं पाहिजे, जगाला वाटलं पाहिजे, त्यालाही विचार करायला लावला पाहिजे. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्र, अशा प्रेरणादायी कविता आपण जर वाचत राहिलो, बोलत राहिलो, ऐकत राहिलो तर एक प्रेरणा आपल्याला मिळते. तर आपली माणसं, आपलं जग, आपलं प्रेम करणारी माणसं आपण तोडू नये यासाठी एक नाळ कविता माझी प्रेरणा या काव्यसंग्रहातील मी आपल्यासमोर ठेवणार आहे आणि मग आपण थांबूया. पळत्या पाखरामागे पळू नये, पळत्या पाखरामागे पळू नये हे तुला का कळू नये, प्रेम करत राहावं प्रेमासाठी झुरू नये. ती वाड्या तांड्यावर येत नाही म्हणून तू वाडे तांडे सोडू नये, ओलाव्याशिवाय ओढ नसते हे तुला का कळू नये. ती नाळ जोडून राहते तिच्या नाळेशी, तू तुझी नाळ तोडू नये.
हात पोटाकडे वळतो, पाठीकडे वळत नसतो. अस्तिनीत नाग पाळू नये, हे तुला का कळू नये? विनाकारण सहकारण स्वतःच स्वतःला जाळू नये. नाळ तोडून बळ येत नाही, नाळ तोडून बळ येत नाही, झुडूप सावली देत नाही, हे तुला का कळू नये, हे तुला का कळू नये. मित्र, अशाच प्रेरणादायी कविता आणि प्रेरणादायी कवितेवरचं भाष्य ऐकण्यासाठी Hanumant Bhopale या यूट्यूब चॅनलसोबत आपण राहावं अशी विनंती करून थांबतो. जय हिंद.